हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. असं धुणं टाकले वाळायला. दसऱ्याचं चाललंय नियोजन घटस्थापनेचं. पण काय विषय झालाय माहिती का? ऊन काय पडा नाही, ढगाळ वातावरण झालंय. सकाळ सकाळ ऊन होतं, पण आता काय ऊन नाही. दाजी चाललं गुरं घेऊन. दाजी लय लवकर.
पाऊस यायचा मग जरा दुपारा 1-1.5 वाजता मग.
जावा जावा पटकोनी मग.
नाही मग आला तर आपलं गडीभर मग दुपार होतं करता येईल जरा.
दुपारनं सांगितलंय का?
1-1.5 वाजता.
हा ना.
हा.
खनिपर वाका वाळस तर तरी थांब म्हणावं लाग.
वाटा वाटेल की, पण ते काय जरा आज काय उद्या काय.
<laughs> काल टाकल्या वाकांची बेकारी होईन राव, जरा डबल द्यावा लागते ना मग.
काल त्यांनी जरा धक्का हाणला, त्यानं लय भारी झालं बरं का.
वाळला अहो चांगलं.
जरा उशिरा दुसऱ्या त्यानं गुतलं बरं का, पण जरा लवकर टाकलं ह्या वाळल्यात लागा.
वाळल्यात वाळल्यात.
आमच्या गुतल्या बघ थोडं जरा आंबटवाला ह्यात वरच आला.
काल तरी हुकलंय 3, 4, 2 वाजता.
आला म्हणजे ऊन थोडं कमी राहिलं ना, म्हणजे शिरवाळलंच यार.
हा, 3च्या पुढं काय ऊनच पडलं नाही परत.
नाही आला, पण ते असं शिरवाळ पडलं की ती उलटं घामाजलं पण.
हो ना, हो ना. काय बी खाते यार. रामपाचा पाला बी खाते. दोन इथे बी टाकलंय. इथे पेंट दोन टाकल्या. साला पावतं गच्च भरलंय सगळं, गच्च गच्च नियोजन झालंय मित्रांनो. छेगवान वहिनी दिसते ते वाकडा. हाय असं नियोजन. सकाळ सकाळ हेच नियोजन आहे मित्रांनो, बाकीचं नाही काय. हो, मोटर गेलतो वर मोटरीकड, खाली आलो. मग हे बाकीचा धंदा उरकला थोडा, बाकीचं काय नाही. अनभावनीन त्यांनी घरात घातलंय धुणं वाळायला. हे असा प्रकार झालाय आज मध्ये. कसं आहे उंकड बी बघायचं तिकडं. आज तर ट्रॅक्टर चालत आमच्या तळ्यावर, वरच्या तळ्यावर ट्रॅक्टरने चालत माणसं पांग पांग करीतच मस्त. माणसं म्हणले असते घ्या दोन पटकनी. पावसाचं अवघड होतं हो मित्रांनो, बाकीचं काय नाही. पाऊस आला म्हणजे राडा करून जातंय सगळं दुनियाचं. परत कुमाटलं का नाही धुणं, परत राडा होतोय. विषय काय नाही बाकीचा.
आम्ही रात्री खाल्लं बुवा.
आणि अशा प्रकारे आहे मित्रांनो सगळं वातावरण. तुम्हाला दाव का मागणं का असं झालंय.
विषय आहे थोडा खडबडीत, पण झाला विषय थोडा नीटनेटका. अनुभवाशी दोन्ही गाया वरडते ते बघितलं. ये क्या हुआ, कैसे हुआ? तुम्हाला सगळ्यांच्या आमच्या घराचं सगळं दावतं थांबा. कसं काय परिस्थिती करून ठेवली मी वर. लांब गेल्या दिसतंय राईट. तू तो कसा आहे विषय? सगळे गोदडे नियोजन आहे आज. धरकी आपट, धरकी आपट. कालच आपटल्या, थोडं राहिले आपटायचं. ती झालं की मी मोकळा झालो. अनुभव ती जेवण करते वाटतं बहुतेक. 10 वाजलेत मित्रांनो. 10 वाजता मी व्हिडिओ करतोय, कारण की मला सकाळ सकाळ थोडं काम होतं. मला वाटतं थोडा वेळ ऊन पडेल असं माझा अंदाज आहे, कारण की वरची ढगारा कमी झाल्या. सकाळ दरनं ऊन सावलीचा खेळ चालू आहे. होतंय काय काय माहीत नाही. फायनल शेवट काय काय नियोजन आज मित्रांनो. मला एक खोली द्यायची बाहेरची आणि चार रगारा, दोन तीन रगा राहिल्यात, तीन. ते धुलं की आपलं फायनल काम होतंय, आपण निवांत झालो. काय आबा जाते ना आता गुरं घेऊन. आबा बसले जेवायला. आबा गेलं की आपलं ओके झालं. काटा नियोजन हो आहे का नाही? कसं आम्ही म्हणीन तसं नाही, कसं बी असतंय मित्रांनो, सोपं नाव. तो का ती पाटी आणि गोणी आणि सगळं राहिले राहणार दिसतंय का तुम्हाला? कळशी पाणी प्यायची. लय राहिले नियोजन, अख्खच नियोजन हिथंच आहे सगळं.
हा हा.
पावसामुळं सगळं हिथंच अडकून पडलंय. तर वाळल्याशिवाय काय उचलतात त्याला? जाऊन दे, बघू आता काय विषय होतोय काय नाही. सगळा विषय करून टाकू 2 दिवसात, उद्या परवा, काय अडचण नाही. आणि वारं सुटतंय हा, गार वारं सुटतंय. असं उकडा नाही, उकडल्यावर पाऊस यायची शक्यता दाट असते, पण आज काय लय उकडा नाही असं म्हणजे म्हणावं असं. आणि आमच्या आका दोरी बांधती जनावराला घालायला. तेव्हा दिसली तो तिथं पवळे पैसे आका पडचीन. हो का दिसलं बद मला दोरी बांधून इकडे लिंबाला बांध. कसं आहे नियोजन चालू आहे आकाच.
चला मित्रांनो, झालं का नाही वहिनीचं धुणं? वाकळा धुवून झालं, फायनली फायनली झालेला आहे. मी आजी काट काटेरी वाट काटेरी वाट काटेरी. हा का तिकडे गेलती का माग धुवायला? तिकडून आणलं वाकळान ती धुवून. होय, पाणी मस्त वाहत असन किती बिन निवाळ चंग असन ना. असं चाललंय मित्रांनो. हा का चाललंय वाळू घालायचं. काय करता? आणि मी आलो इकडे खाली. छगमान वहिनी गेल्या तर वर वाळू घालायला. तुम्हाला दिसते ना, चला भाऊ आता बघा. तो का दिसला का छगभाऊ? तो का गेला वर. तर वहिनी येते फर्स्टमध्ये, वहिनी पण घालते खपा खप वाळायला. कसं आहे विषय? तो काका टाकते धुणं मस्त पैकी. आणि आता जेवायचा टाइम झालाय, मला भुका लागलेत. रात्री का उशिरा जेवलोय, रात्री उशीर झाला आणि सगळाच विषय होऊन गेला आणि काय करता. हो, आता हे वड्याला थोडंच पाणी वाहतंय, तो नॉर्मल आहे लय. छोटं छोटं वाहतंय, मोठं मोठं बंद झालंय. छोटं छोटं वाहतंय, जुळू जुळू जुळू. आवाज येतोय पाण्याचा तुम्हाला? येतोय का नाही काय माहीत नाही, मला तर येतोय, तुम्हाला येतोय का नाही काय माहीत नाही. असा प्रकार आहे. आणि वहिनी काय दिसत नाही. छगभाऊ दिसतोय वर. वहिनी कुठं अडकून पडल्यात काय माहीत. चला मित्रांनो, आहे असं सकाळ सकाळचं नियोजन, घरचं धावण्याचा प्रयत्न. अहो, कटाळा आलाय खूप, खूप कंटाळा आलेला आहे. आणि कंटाळ्यात पण मी व्हिडिओ बनवतोच, माझा नाद नाही. हो हो, सकाळी पोहाय गेला, ब्रशसुद्धा खिशातच आहे तसाच. इतकं काम आहे, काढणंच झालं नाही. आता काढून ठेवतो घरात, परत कामं चालू होत्यात, व्हिडिओ अपलोड करतो. आणि मग मी सायंकाळच्या 5 वाजता निवांत, 5 वाजता परत अजून चालू होतं माझं विषय. बाकीचं नाही काय मित्रांनो.
असा आहे विषय. चला, या गोष्टी लय लांबडा व्हिडिओ झाला असं मला वाटायला लागले. 10 मिनिटाचा करतो, पण 10 मिनिटाचाच मला लांबडा वाटायला लागलाय. काय सांगावं तुम्हाला, दशा शर्टवाला झाला, सादळ येऊन झाले सगळं. चला मित्रांनो, बाय बाय, रामकृष्ण हरी. एंड.